नमस्कार मंडळी, कसे आसात? बरे मा? बरे राहून माझी व्हिडिओ बघतो. तर मी मधुर आणि Madhur Jadhav Vlog YouTube channel तुमचं स्वागत करते. तर आता आपण जातो आज चंदगडच्या लक्ष्मी जत्रा आहे ना, त्या ठिकाणी जातो. तर बॉम्बे हॉटेलपासून ते प्रणाम हॉटेलपर्यंत पंचायत समिती रोड आहे ना, त्या ठिकाणी जत्रा भरता, ते जातो. पण त्याच्या आधी आपण एक काम हा, आपलो सकाळचा व्हिडिओ हा तो अपलोड करूचा. सकाळचा व्हिडिओ आपलो कॉलेजमध्ये होतो. कॉलेजमध्ये आज कबड्डी स्पर्धा होते, स्पर्धा चालू होत सध्या आपले स्पोर्ट, त्याचं होतो व्हिडिओ, तो तो पोस्ट करू का, अपलोड करू का. आता नाही म्हणता 8 वाजून गेले, 8:15 झाले आज. तर जरा लेटच होता तो. सकाळपासून मी लागले त्या व्हिडिओच्या मागे, पण नेटवर्क नाही बरोबर. तर आता वायफायमध्ये जाऊया. तर आता वायफायला जाऊया आणि तो व्हिडिओ अपलोड करूया. तर चला, आणि मग जाऊया जत्रेकडे. तर मंडळी, आपण जत्रेकडे पोचलेलो असो, पण वायफायला थांबले मी, जरा व्हिडिओ अपलोड करतोय, मग जाऊया आपण जत्रा फिरण्यासाठी. तर पहिला व्हिडिओ अपलोड इम्पॉर्टंट हा. आणि चार्जिंग पण नाही बघा, केबल असा पॉवर बँक लावून चार्जिंग पण नाही हा. तर व्हिडिओ अपलोड करतोय मी. मंडळी, आपलं व्हिडिओ अपलोड झालेला हा. तर बघून नसाल तर बघून घ्या. आणि आता आपण जत्रा फिराया.
सगळे आयटम गँग आहे ते. हे घ्या.
काहीतरी करू सांगताय ते काय नाही, आपलं ते सांगताय सगळं. ह्यो आपला भाऊ आहे, याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. भाऊ आहे आपला. आला आला.
मंडळी, देवीकडनं आपण इलो आशीर्वाद घेऊन. आता आपण जत्रा फिराया. आणि हे सगळे दीपकचे मित्र. हाय करा रे सगळ्यांनी. तर आता जत्रा फिराया. हे एक दोघं एक कांडर. चला.
मधुर दादा, कसं आहे?
हाय, मस्त आहे, मस्त आहे. ओय बरोबर भाई.
करू व्हायरल सगळ्यासनी.
किती रुपये आहे? किती रुपये? काय करताय तुम्ही? कशा वाटतात व्हिडिओ? काय करताय? जत्रा फिरताय? कोण कोण आहे? हा हा, जाऊ जाऊ. काय जत्रा बित्रा फिरले का नाही?
फिरलो हा, फिरलो.
अरे तुमच्या गावात गेलो लेका, तू नव्हतेस काय नाही.
नाही रे, जरा प्रॅक्टिकल होता. तरी भावाच्या व्हिडिओना लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि भावाला वरती घालवा, म्हणजे वरती नव्हे.
ओए लेका वरती घालवतो मला.
एक नंबर भाऊ व्हिडिओ करतोय, तरी त्याच्या सर्व व्हिडिओंना लाईक करा, कमेंट करा, शेअर करा
आणि एवढेच बोलून मी चार शब्द संपवतो माझे, असं म्हण, एवढेच बोलून चार शब्द संपवतो माझे.
ओके ओके, जय हिंद.
आणि भावाला सक्सेसफुल करा. त्याच्या युट्यूब चॅनल मध्ये खूप खूप सबस्क्राईब होऊन दे.
सध्या सध्या सगळे सध्या भावाकडे पैसा नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याला आईस्क्रीम देतोय.
तरी बाय बाय.
आता जरा थांबा, दाखवतो तुम्हाला आईस्क्रीम खाताना.
कुठं आहे बघा, गेलं गायब झालं ते. तर मंडळी सध्या आपली कठीण परिस्थिती आहे, त्यामुळे पैसे नाही आहेत आणि हे आईस्क्रीम देणार आहेत, बघूया देतात काय.
हे दोन आमचे मेंबर आईस्क्रीम देणार आहे. चला.
साहब कोण देखो अब मिला है भूषण भाई. काय म्हणतो जत्रा तुमच्या
भाजप
भाजप भाजप भाजप भाजप.
आज? हे कुठं आहे लंबोदर? कुठं आहे? बसला दुकानात लावले काय? हे देखो सबस्क्रायबर मिला. अरे तू आत्ता आलेस नव्हे? हा हा, काय व्हिडिओ दाखवायलायस? ओके ओके, चांगला आहे चांगला आहे.
किती रुपयाचे कोण सांग चल.
बघ बघ युट्यूबला बघ, हे फेसबुक आहे, हे फेसबुक आहे, युट्यूबला बघायचं.
सायला देणार, सायला रे काय पैसे असतात त्या बाप्पा हे करायचं. माहीत कोणा देऊ कोण आमच्या माहिती बाकी सायला नाही दिलं तर मी नाव बदलतो. नाही दिलं तर
पोळी खाऊ.
नुसतं मटणाच्या आशेवर रे बाबा.
वैभ्या पोळ्या मारू दे.
असं दिस is my
घाल पोळ्या.
मला गाडी लागली तिथे.
अडकून कुठं कोणा लागले
अडकूनच बसली, बाहेर बी ना काय बी नाही.
हे बघ, तू सबस्क्राईब केला नाही अजून,
घासू घासून मारलो.
आता तू ह्याच्यावर बाजू रे, ह्याच्यावर
आता दिसतात बघ तुला, युट्यूबला पण बघत जा.
हॅलो, कुठे आहे रे?
हो चल बघ, हरवशील.
असं बघायचं बा,
काय काय सांगता बघ,
असं असं ढकलायचं वर. रील्स रील्स
रील्स देतो बघ धपका तुला. वैभ्या चल की आईस्क्रीम द्या. तर
बाबा दे, चल ये दे.
इथे आहे रे,
भूक लागली रे, कुठे जातेस?
ए ध्रुव देणार ना पैसे तुला गाडी चावी.
इथे आहे रे.
वाढले आणि माणसं वाढली आणि
हॅपी बर्थडे.
Happy anniversary. Happy anniversary.
एक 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 एक
Anniversary आहे, जत्रा आहे का? अॅनिव्हर्सरी आहे तुझी?
ह्याचा बर्थडे म्हटला.
झालं ए.
काय रे कस्टमर येऊन दे.
गाडी लावलोय अर्ध्या गाड्यावर.
तर मंडळी, दीपकच्या कामावरचे पोरगे. जत्रा दणदणीत भरलेली हा फुल. तर मंडळी, आता आपण इलेलो असो प्रणाम हॉटेलच्या वरती पूर्ण टॉप, म्हणजे चौथ्या का पाचव्या फ्लोअरवर. आणि आहे ना, आता तुमका दाखवते जत्रा कशी दिसता ते. थांबा. तर मंडळी, आपण वरती जाऊन इलो. खतरनाक दमले मी वरती चढान आणि खाली उतरान. नाही म्हणता एक, दोन, चार, चार मजली हा बिल्डिंग. तर वरती जाऊन इलो आपण. तर आता काय करूया आणि जरा फिरूया. तर मंडळी, आपण परत जत्रा फिरतो हा, बघू शकतात. काय म्हणतोस? काय जत्रा फिरायलास? काय दिसणार आहे व्हिडिओत बघा की.
राणगा मोठा आलाय गडी येऊ.
भाऊ कुठे आहे रे? रे
असं कुठे असतंय?
बोल वसंत मामा, काय
वसंतदास बी घे, टेम्पोचं भाडं किती आहे वसंतदास?
बोला की रे आता.
काय बोलू भावा आता तुला?
काय म्हणतोस, बरा आहेस?
बरं आहे.
काय जत्रा फिरतोस आहे?
होय.
फिर फिर. तू गेला बोला लाजला तो.
त्या दोघांना मग घे.
बाळ लाजलं की.
भोसले माहिती आहे ना?
माहिती आहे की.
हा, त्याच्यात सगळ्यात जुना फॉलोअर मी चंदगड मधला.
रील स्टार.
मला तो म्हणत होता मला तुझं Madhur Jadhav म्हणून एक आहे.
काय म्हणताय, कशा आहात?
काय बरे मस्त.
हे आपले रेग्युलर सबस्क्रायबर आहेत आणि हे आपले महामंडळाचे कंडक्टर साहेब.
हो ना.
तर मंडळी, लंबोदरचं दुकान बघू शकतात, जम्पिंग जपांग लावल्या ना जत्रेत. हे बघा, हे बघा. हा हा हा. अरे भांडू नको. बघा पैसे, बघा पैसे. तर मंडळी, आम्ही घराकडे जातच होतो, इतक्यात आपण भेटलेले आहेत आपले जयदा. तर जयदा म्हणता परत जाऊन येऊया, जरा फेरी मारून येऊया एक. तर चला जाऊया, परत येऊ आपण बघू शकतात जत्रेकडे. तर मंडळी, आता जरा जत्रा कमी झालेली आहे, 10 वाजले आता. तर आता जत्रा जरा कमी झाली आहे, आता थंय गर्दी पण कमी झाली असतली. तर आता लक्ष्मीचं ना दर्शन बरोबर गावतला, तर जाऊया चला आपण. तर मंडळी, मगाशी आपण इलेलो तेव्हा किती गर्दी होती बघितलं असतालाच, आणि आता गर्दी कमी आहे. आणि आता बघू शकतात लक्ष्मी दिसता आपणाक. तर सगळ्यांनी दर्शन करून घ्या. आता बघ, तुझ्यासोबत आल्यामुळे आपणाक देवीचा डायरेक्ट दर्शन पण झाला. आणि आता आईस्क्रीम गावता, दुसरा आईस्क्रीम मगाशी खालो आम्ही.
ये कुठला पाहिजे तुला?
कुठलं बी द्या. ठीक आहे.
घे की रे, कुल्फी चोकोबार काय?
तू दे की.
ए, घ्या की.
घ्या रे. हे एक घ्यायचं असं काय तीन उचलतेस? वा वा, ऑनलाईन पैसे नाहीत त्यांच्याकडे. वा, खायचं का नाही? खायचं का नाही रे?
खा रे तू. ए, माझ्या
कोण मंडळी, त्यांच्याकडे ऑनलाईन नाही हा. तर आता ऑनलाईन मारता यांच्याकडनं आणि आता यांचे कॅश देणार हा. खाला हो आम्ही, हे बघ फोडला.
गाईज, आता आम्ही जत्रा फिरून आलेलो आहे आणि जत्रा.
तर मंडळी, आपण जत्रा फिरून येलो, आता घराकडे जातो हा. खतरनाक कंबर माझी धरून येली, चला चला. दमले मी, खतरनाक दमले. तर ह्या दमलेल्या पायात तुम्ही एक व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. तुमका जत्रा कशी वाटली कमेंट नक्की सांगा. खतरनाक मला माका बोलायचा समान नाही हा, इतकी दमली मी, कंबर गेली माझी. आता जोक होया, 10, 10:30 वाजले. चला बाय, भेटाय उद्याच्या व्हिडिओत.